ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा. संविधान को बचाना है, संविधान को बचाना है, संविधान को बचाना है.
मी ह्या प्रचारात गुंतलेलो आहे. त्याचं कारण मी यंदाची निवडणूक फक्त एक नवीन सरकार नेमण्याची निवडणूक समजत नाही. मी हे धर्मयुद्ध समजतो. तुम्ही मला कदाचित सांगाल की हे ख्रिस्ती धर्माच्या विरुद्ध किंवा बाजूने युद्ध आहे का? नाही. मुसलमान धर्माचं संरक्षण करण्यासाठी युद्ध आहे का? नाही. हे वास्तविक हिंदू धर्माचं संरक्षण करण्यासाठी हे युद्ध आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. पालघर लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. असं असताना शिवसेना uddhav Thackeray गटाच्या उमेदवार Bharati Kamdi ह्या प्रचाराला लागलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने ज्या दिवसापासून त्यांचं नाव घोषित झालेलं आहे त्या दिवसापासून पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला उलथापालथ पाहायला मिळते. जनतेच्या मनात काय आहे जाणून घेण्यासाठी आपण आता या ठिकाणी आपल्यासोबत फादर आहेत. जे लोक विचार करतात, चर्चा करतात, त्या चर्चेला आता कुठेतरी फुल स्टॉप मिळणार आहे. जाणून घ्या, आपल्यासोबत फादर आहेत. फादर, सर्वप्रथम तर माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. कशा प्रकारे आता तुम्ही पण प्रचाराला लागलात, एक धर्मगुरू म्हणून तुम्ही भारतीताईंकडे कशा प्रकारे पाहता, कसे उमेदवार आहेत आणि आता Vasai विरारला कसे उमेदवार पाहिजेत, पालघर जिल्ह्याला कसे उमेदवार पाहिजेत?
तर तुम्ही बोललाच आहात की मी धर्मगुरू आहे, तरी सुद्धा मी ह्या प्रचारात गुंतलेलो आहे. त्याचं कारण मी यंदाची निवडणूक फक्त एक नवीन सरकार नेमण्याची निवडणूक समजत नाही. मी हे धर्मयुद्ध समजतो. तुम्ही मला कदाचित सांगाल की हे ख्रिस्ती धर्माच्या विरुद्ध किंवा बाजूने युद्ध आहे का? नाही. मुसलमान धर्माचं संरक्षण करण्यासाठी युद्ध आहे का? नाही. हे वास्तविक हिंदू धर्माचं संरक्षण करण्यासाठी हे युद्ध आहे. कारण माझं तरी मत आहे आणि तुम्ही सुद्धा बघाल की ह्या यंदा गेल्या 10 वर्षामध्ये लोकशाहीचे जो खून केलेला आहे तो वास्तविक हिंदू धर्माला मान्य नाही, हिंदू संस्कृतीला मान्य नाही. आणि म्हणूनच जर का आपण पुन्हा एकदा मोदी सरकार निवडून दिलं तर ही लोकशाही संपेल आणि ते संपू नये म्हणून मी वास्तविक तन मन धन हे स्वीकारून आणि हे स्वीकारून त्या ठिकाणी ह्या प्रचारात. तर भारतीताई, तुम्ही आमचे एक प्रतिनिधी जा आणि आमची लोकशाही वाचवा, त्यासाठी आम्ही तुम्हाला पाठवत आहात आणि त्यासाठी श्रेय चिंततो. धन्यवाद.
पाहिलं तर फादरांनी थोडक्यात त्यांची जे म्हणणं आहे ते समोर ठेवलेलं. असं असताना आता पाहण्यासारखं ठरेल की Bharati Kamdi जे आहेत ते प्रचार कशा प्रकारे करतील आणि मतदारांना स्वतःकडे ओढून घेण्यासाठी कशा प्रकारे प्रचार करतील. Top 10 Maharashtra news Vasai.